सुज्ञ पालक हो, दहावी नंतर मुलाच्या करिअरची दिशा काय?
मुलाने engineer, medical, pharmacy, army, police भरती यामध्ये यशस्वी व्हावे असे वाटते का?
तर मग या सर्व प्रश्नांची उत्तरे आम्ही घेऊन आलो आहोत.
मुलांच्या करिअरला आभाळाचे अथांग पंख देण्यासाठी माननीय राजेंद्र माने सरांनी कोल्हापूर जिल्ह्यातील पेठ वडगाव येथे डोंगराच्या कुशीत व निसर्गाच्या सानिध्यात
सह्याद्री एज्युकेशन सोसायटी अंबप संचलित छत्रपती शिवाजी विद्यानिकेतन व ज्युनियर कॉलेज आणि सह्याद्री करिअर अकॅडमी पेठ वडगाव या परिपूर्ण निवासी शैक्षणिक संकुलाची स्थापना केली.
वैशिष्ट्ये:
इयत्ता अकरावी बारावी सायन्ससह M H T C E T, J double E, NEET.
सोबत पोलीस, नेव्ही, आर्मी, सैनिक भरती पूर्व प्रशिक्षण व शासकीय स्पर्धेची तयारी.
तज्ज्ञ व कुशल अनुभवी प्राध्यापक,
उत्कृष्ट स्टडी मटेरियल व परिपूर्ण सराव संच.
वैयक्तिक मार्गदर्शनासह doubt session,
digital classroom,
internet सुविधांसह अद्ययावत कॉम्प्युटर लॅब,
सुसज्ज प्रयोगशाळा,
समृद्ध ग्रंथालय व अभ्यासिका,
सर्व सोयींनी युक्त वसतिगृह,
सकस व पौष्टिक आहार,
आर ओ वॉटर प्युरिफायर सुविधा,
सीसीटीव्ही कॅमेऱ्याद्वारे सुरक्षा व्यवस्था,
भव्य क्रीडांगण.
सैन्य व पोलीस भरती पूर्व प्रशिक्षणासाठी घेतला जातो कसून सराव.
यातूनच आजवर शाळेचे माजी असंख्य विद्यार्थी मोठ्या प्रमाणात प्रशासकीय सेवा बजावताना दिसतायत.
म्हणून येथेच मिळते अद्ययावत शिक्षण व गुणवत्तेची हमी.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भवितव्यासाठी अकरा आदर्श राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित असलेल्या निवासी संकुलामध्ये आजच आपला प्रवेश निश्चित करा.
प्रवेशासाठी संपर्क शहाण्णव सत्तावन्न एकतीस शून्य एक शून्य शून्य.
आणि नव्याण्णव बावीस एक्केचाळीस अठरा पंच्याण्णव.